हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत खूपच महत्त्वाच्या आणि खूपच वेगळ्या अशा विषयावरती, ते म्हणजे 30 वर्षावरील महिलांसाठी संतुलित असा आहार आणि वजन कमी करण्यासाठी खूपच प्रभावी असा डाएट प्लॅन. हो, 30 वयानंतर काय होतं, आपल्या शरीरामध्ये खूप मोठमोठे असे बदल व्हायला लागतात. आपली बोन डेन्सिटी कमी होत असते, आपल्या शरीरातले आयर्न, कॅल्शियम, प्रोटीन याची गरज अधिक वाढत असते आणि त्याचा परिणाम आपल्या त्वचेवरती होत असतो, आपल्या केसांवरती होत असतो. आणि काय होतं, 30 वयानंतर आपल्याला कधी कधी थकवा जाणवत असतो किंवा असं होत असतं की कामामध्ये लक्ष लागत नाही आणि ह्या दरम्यानच वजन वाढण्याची शक्यता ही खूप जास्त असते, कारण आपले हार्मोन्स हे इम्बॅलन्स होत असतात, आपलं मेटॅबॉलिझम कमी होत असतं, म्हणजेच आपली चरबी बर्न व्हायची जी प्रोसेस असते ती मंदवायला सुरुवात होत असते, ते म्हणजे 30 वयानंतर. आणि याच कारणांमुळे ह्या वयामध्ये बाहेरचं काही खाऊन भागत नाही. शरीराला खूप चांगले प्रोटीन्स, फायबर, कॅल्शियम या सगळ्याची खूप गरज असते. आणि त्यामध्ये जर तुम्ही वर्किंग असाल, आई असाल, तर काय होतं ना, घर पण सांभाळायचंय, कुटुंबाकडे बघायचं आहे आणि कामाचा लोड, या सगळ्यामध्ये आपलं आपल्या शरीराकडे लक्ष खूप देणं खूप कमी होऊन जातं आणि त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील कमी होत असते जर आपण व्यवस्थित आणि संतुलित असा आहार घेतला नाही तर. सो ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा आहार सांगणार आहे आणि असा डाएट प्लॅन सांगणार आहे की जो तुम्ही फॉलो केला की तुम्हाला जाणवणार आहे तुमचं वजन कमी झालेलं आणि तुमचं आरोग्य देखील सुधारलेलं. हा आहार अगदी घरचा आहे. मी माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये जे काही डाएट प्लॅन सांगत असते ते अगदी घरगुती असतात, कारण आपला भारतीय आहारच इतका इफेक्टिव्ह, इतका प्रभावी आहे की त्यामुळे आपली ओव्हरऑल हेल्थ ही चांगली राहू शकते. फक्त तो योग्य प्रमाणात घेणं गरजेचं आहे. म्हणून मैत्रिणींनो, वय झालंय म्हणून आता थांबायचं नाही, तर अधिक जागरूक होण्याची गरज असते. आणि ह्यासाठी संतुलित आहार ही आपली शक्ती असते, आपलं सौंदर्य असतं आणि निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली असते. ते म्हणजे संतुलित आहार, जो ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि ज्याचा वापर तुम्हाला तुमचं वजन कमी करण्यासाठी देखील होणार आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला पहिला पॉइंट. सो सगळ्यात पहिलं सकाळी उठल्यावरती आपण घेणार आहोत डिटॉक्स ड्रिंक, म्हणजे कोमट पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्ध लिंबू आणि 1 चमचा मध, कारण सकाळी सकाळीच आपली बॉडी डिटॉक्स होते जर आपण कोमट पाणी घेतल्यामुळे.
तसेच जर तुम्ही 1 चमचा मेथी दाणे रात्री भिजत घातले आणि सकाळी ते 1 ग्लास पाणी तुम्ही उकळलं आणि ते पाणी कोमट करून गाळून पिलं तर मेथी दाणे आपल्या शरीरासाठी इतके इफेक्टिव्ह असतात, आपल्या केसांसाठी देखील खूप चांगले असतात आणि ती एकदम प्रभावी अशी डिटॉक्स ड्रिंक देखील असते. सो त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी पिणं हे खूप गरजेचं असतं. त्यानंतर आपण करणार आहोत नाश्ता. तर काय होतं, आपण घाईघाईमध्ये काहीतरी नाश्ता करत असतो, पण असं करून चालत नाही. आपण अगदी घरचा आहार घेणार आहोत, त्यामुळे नाश्त्यामध्ये आपण लक्ष द्यायचं की आपण किती प्रोटीनयुक्त आणि फायबरयुक्त नाश्ता घेणार आहोत ते, कारण शरीराला गरज असते खूप प्रोटीन्सची आणि फायबर्सची. सो प्रोटीनयुक्त नाश्त्यामध्ये तुम्ही रात्री हिरवे मूग भिजत घालू शकता आणि सकाळी ते मिक्सरमधून काढून त्याचा मस्तपैकी डोसा करून घेऊ शकता किंवा तुम्ही 2 उकडलेली अंडी घेऊ शकता. तसेच किंवा तुम्ही पोहे घ्या, उपमा घ्या, पण त्यासोबतच एक सीझनल फळ देखील घेणं गरजेचं असतं आणि ग्रीन टी देखील चालू करणं गरजेचं असतं. म्हणजे चहा कॉफी जर तुम्ही घेत असाल तर त्याच्यावरती थोडंसं तुम्ही कंट्रोल केला पाहिजे आणि आता अधूनमधून तुम्ही ग्रीन टीला देखील सुरुवात केली पाहिजे, कारण ती आपल्या शरीरासाठी चांगली असते आणि त्यामुळे आपली बॉडी डिटॉक्स व्हायला देखील मदत होत असते. सो सकाळी जो काही नाश्ता कराल पण तो प्रोटीनयुक्त आणि फायबरयुक्त असणं गरजेचं असतं. आता बघू की आपण दुपारच्या जेवणामध्ये काय घेऊ शकतो. तर दुपारच्या जेवणामध्ये देखील प्रोटीन पाहिजे, फायबर पाहिजे, म्हणजे संतुलित असा आहार पाहिजे. असं नाही की मी फक्त पोळी भाजी घेतली बास माझं जेवण झालं आणि भात घेतला. त्याच्यामध्ये तुम्ही सॅलेड ऍड करणं गरजेचं असतं, कोशिंबीर घ्या, ताक घ्या, दही घ्या, पण ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ऍड करणं गरजेचं असतं. आणि भाकरी इतकी उत्तम असते, जर तुम्हाला वेट लॉस करायचा आहे तर पोळीऐवजी तुम्ही भाकरी सुरू करा. भाकरी घ्यायची, भाजी घ्यायची, सॅलेड घ्यायचं, बास. जर एवढंच तुम्ही केलं तरी तुमच्या वजनामध्ये तुम्हाला फरक जाणवणार आहे. म्हणजे दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला हवी ती भाजी घ्या, मोस्टली पालेभाज्या घ्या, कारण पालेभाज्या शरीरासाठी खूप उत्तम असतात. पालेभाज्या घ्या, तुम्हाला हवी तर एखादी रस्सा भाजी घ्या, त्यासोबत एक भाकरी आणि सॅलेड इतकंच घ्यायचं आणि मग आपलं जेवण झालं. आणि जर तुम्हाला भात खायचाच असेल तर एखाद दिवशी तुम्ही फक्त भात आणि डाळ घेऊ शकता आणि मग सॅलेड घेऊ शकता, बास. मग तिथे आपलं दुपारचं जेवण झालं. अशा प्रकारे दुपारच्या जेवणामध्ये जेव्हा आपण भाकरी, भाज्या आणि सॅलेड किंवा कोशिंबीर ऍड करत असतो ना, तेव्हा तो आहार हा संतुलित आहार असा बनत असतो. आणि जर आपल्याला वेट लॉस करायचा असेल तर तुम्ही दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण याच्यामध्ये 7 तासाचं अंतर ठेवायला हवं. म्हणजे दुपारी जर तुम्ही 2 वाजता जेवला तर त्याच्यानंतर 7 तास कधी होतात ते पाहायचं आणि तेव्हा तुम्ही तुमचं रात्रीचं जेवण म्हणजे डिनर घेणार आहात. आणि वेट लॉस करायचं असेल तर तुम्ही फक्त 1 महिना करून बघा, फक्त तुमची जी काही मील टाइम आहे तो फिक्स टाइम ठेवा. म्हणजे जर दुपारचं जेवण तुम्ही 2ला घेत असाल तर 2लाच घ्या, असं नाही की आज तुम्ही 2ला घेतले आणि उद्या तुम्ही 3 वाजता घेणार आहे. सो मील टाइम जो आहे तो फिक्स टाइम असा ठेवायला हवा. तसेच आता जर तुम्हाला वेट लॉस करायचं नसेल तर तुम्ही संध्याकाळच्या वेळामध्ये इव्हिनिंग स्नॅक घेऊ शकता, त्याच्यामध्ये तुम्ही मखाणे घेऊ शकता किंवा चणे घेऊ शकता.
सो आता आपण बघू की रात्रीच्या जेवणामध्ये आपण काय घेणार. तर रात्रीचं जेवण ना आपण शक्यतो हलकं घ्यायचं. आता तिशी झालेली आहे आणि आता आपलं जेवण, आपला आहार हा आपल्याला चौकस हवा, पण रात्री जेवताना ना हलकं जेवणं गरजेचं असतं. म्हणजे ज्या भाज्या या पचायला हलक्या आहेत त्याच आपण रात्री घ्यायच्या. तुम्ही हवं तर फक्त सूप, तुम्हाला हवं ते सूप आणि सॅलड असं देखील घेऊ शकता, किंवा एक पोळी आणि मग भाजी असं देखील तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये घेऊ शकता. आणि जर तुम्ही राईस लवर असाल तर कधीतरी तुम्ही रात्री राईस देखील घेऊ शकता. मग पोळी घ्यायची नाही आणि भाजी घ्यायची नाही, मग फक्त राईस तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, वेट लॉसचा मुख्य प्रो पॉइंट हाच आहे की दुपारी तुम्ही जेवलात ना की त्यानंतर रात्रीचं जेवण याच्यामध्ये तुम्ही 7 तासाचं अंतर ठेवायचं आणि 7 तासामध्ये भूक लागलीच तर तुम्ही ताक पिऊ शकता, पण बाकी काही नाही. यामुळे तुमचं वजन कमी होतं आणि आहे ते वजन नियंत्रित राहायला देखील मदत होत असते जेव्हा तुम्ही वेट लॉस करत असाल. आणि जर तुमचं वजन व्यवस्थित असेल, तुम्हाला वेट लॉस करायचं नसेल तर इव्हिनिंगमध्ये तुम्ही कुठलाही स्नॅक्स म्हणजे मखाणे घेऊ शकता किंवा रोस्टेड पीनट्स घेऊ शकता, तसेच चणे घेऊ शकता, ग्रीन टी घेऊ शकता. पण जर तुम्हाला वेट लॉस करायचं आहे तर दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण ह्याच्यामध्ये 7 तासाचं अंतर ठेवायला हवं आणि रात्रीचं जेवण हे शक्यतो लवकर करण्याचा प्रयत्न करायचा. आणि रात्री झोपायच्या आधी मस्तपैकी गरम तुम्ही दूध पिऊ शकता, हळदीचं दूध, पण अजिबात साखर नाही. वेट लॉस करायचं आहे ना तर गोड पदार्थ आणि साखर बंद करा महिनाभर आणि मग बघा तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामध्ये झालेला ड्रास्टिक चेंज. सो तिसी नंतर ना कॅल्शियमची शरीराला तितकीच गरज असते, त्यामुळे हळदीचं दूध घेणं खूप गरजेचं असतं झोपायच्या आधी, कारण ते शरीर पुनर्बांधणीसाठी तितकीच मदत करत असतं. आणि जर तुम्हाला वेट लॉस करायचं आहे तर तुम्ही झोपायच्या आधी कोमट पाणी पिणं गरजेचं असतं. कोमट पाणी पिऊन झोपणं हे खूप महत्वाचं असतं. सो काय होतं ना, अशा प्रकारे तिसी नंतर जेव्हा आपण चौकस आहार घेतो ना तर त्यामुळेच आपल्याला प्रोटीन, कॅल्शियम, फायबर ह्याची कमतरता जाणवत नाही आणि तेच खूप महत्वाचं असतं आपल्या चांगल्या स्वास्थ्यासाठी. आणि मग आपण म्हणत असतो कित्येकदा की मला वेळच मिळत नाहीये, पण तुम्ही स्वतःसाठी फक्त 10 मिनिटं काढून जर योग्य तो आहार निवडला ना तर तुम्ही आनंदी आणि आरोग्यदायी असाल आणि त्यामुळे तुमचं कुटुंब देखील आनंदी होईल. त्यामुळे स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःसाठी 10 मिनिटं काढणं गरजेचं आहे स्वतःच्या स्वास्थ्यासाठी. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही हा आहार, हा चौकस घरगुती आहार फॉलो करणार असाल तर कमेंटमध्ये लिहा की हो, मी रेडी आहे. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की जे तिसीत गेलेले आहेत किंवा जाणार आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील त्यांचा आहार, चौकस आहार घ्यायला मदत होईल, त्यांना देखील त्यांचं वेट लॉस व्हायला मदत होईल. तसेच तुम्हाला पर्सनलाइज डाएट प्लॅन हवा असेल तर कमेंट करा, म्हणजे तुमची उंची, तुमचं वय, तुमचं आत्ताचं वेट यानुसार आपण तुम्हाला पर्सनलाइज डाएट प्लॅन अगदी व्हॉट्सअपवर घर बसल्या देऊ शकतो.
तसे तुम्ही अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला समजतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.